नमस्कार मित्रांनो, माझं नाव आहे Dr Nilesh Pakale आणि तुम्ही बघताय आजच्या व्हिडिओमध्ये आपण चर्चा करणार आहोत की पुढच्या ट्रेडिंग डेला म्हणजे सव्वीस डिसेंबर दोन हजार चोवीसला आपण कोणत्या स्टॉकमध्ये ट्रेडिंग करायचं आहे आणि निफ्टीच्या कोणत्या लेवल्स असतील की ज्या स्ट्रॉंग आणि वीक बनत चालले त्याच्याबद्दल आपण चर्चा करणार आहोत. तत्पूर्वी तुम्हाला स्क्रीनवरती माझा यूट्यूब चॅनल दिसतोय. तर जे नवीन आहेत stockmarketमध्ये, ज्यांना stockmarketचं काही माहीत नाही त्या लोकांसाठी मी सांगतोय, हा जो टेक्निकल ॲनालिसिसचा जो खाली तुम्हाला प्लेलिस्ट दिसते, म्हणजे इथे तुम्ही बघाल तर इथे प्लेलिस्ट आहे. तुम्ही जेव्हा पण चॅनलमध्ये जाल तर चॅनलला सबस्क्राईब केल्यानंतर तुम्हाला व्हिडिओज प्लेलिस्ट असं दिसेल. तर ही जी प्लेलिस्टमध्ये technical analysis in bracket beginner असं लिहिलेलं आहे, त्याचे ऑलरेडी पंधरा व्हिडिओ मी बनवलेले आहेत. तर हे पंधरा व्हिडिओ तुम्ही बघाल तर तुम्हाला टेक्निकल ॲनालिसिसचं जे बेसिक आहे ते सगळं कळेल. अजून मी थोडंसं सेकंड बिगिनर लेवल जी आहे ती सिरीज मी पुढच्या आठवड्यापर्यंत चालू करेन, ज्याच्यामध्ये swingtrading किंवा जे आपले टेक्निकल टेक्निकली जे आधी डेटा पॉईंट्स असतात ते एन एस सीवर कसे पुल आउट करायचे किंवा अजून ॲडव्हान्स पॉईंट कसे काय आपल्याला पाहू शकतो, त्याच्यामध्ये कन्फर्मेशन मिळेल, याचं सगळं आपल्याला माहिती घ्यायची आहे. परत कॅन्डलचे पॅटर्नचे व्हिडिओसुद्धा मी टाकणार आहे, त्याच्यामध्ये कॅन्डलमध्ये कुठले कुठले पॅटर्न्स तयार होतात याची पण माहिती त्याच्यामध्ये मिळेल. तर या सगळ्या गोष्टी आहेत ज्याचा आपल्याला शिकायचे आहेत. तर तत्पूर्वी तुम्हाला ह्या सगळ्या गोष्टी शिकण्याआधी हा टेक्निकल ॲनालिसिस हा बिगिनर लेवल आणि ह्या टेक्निकल इंडिकेटर इंडिकेटरमध्ये दोन व्हिडिओ आहेत, तर ते दोन व्हिडिओ तुम्ही बघून घ्या. आता आपण जातोय की उद्याची आपली जी लिस्ट असणार आहे ती कोणती असणार आहे, तर उद्या आपण हिंद पेट्रो हा स्टॉक बघणार आहोत, इंडिगो हा स्टॉक बघणार आहोत. ह्या दोघांमध्ये सुद्धा बुलिश मुवमेंट झाली होती, तर मला असं वाटतं याच्यामध्ये कंटिन्यू बुलिश मुवमेंट राहील. सी जी पॉवर आपण परवा दिवशी पण सांगितलं होतं की याच्यामध्ये बिअरिश मुवमेंट आहे, तर मला अजून पण वाटतं की अजून त्याच्यामध्ये सी जी पॉवरमध्ये बिअरिश मुवमेंट आहे. रॅमको सिमेंटमध्ये सुद्धा बिअरिश मुवमेंट आहे असं वाटतंय. आणि जुबल फूड आहे तो ऑलरेडी त्यांनी बुलिश मुवमेंट दाखवली होती परवा दिवशी पण, तेरवा दिवशी पण, काल पण आणि उद्या पण बुलिश मुवमेंट असेल असं वाटतंय. थोडं चार्टवर गेल्यावर आपल्याला कळेल. मग आता इथे मी टाईप करतो परवाचा स्टॉक जुबल फूड जो ऑलरेडी आपण डिस्कस केला होता. तर या स्टॉकमध्ये जेव्हा तुम्ही जाल तेव्हा ही बुलिश कॅन्डल तयार झाली आहे. आता उद्या कदाचित हा शेवटचा रेजिस्टंट लेवल किंवा हाय लेवल सुद्धा तुटेल असं वाटतंय. तर याच्यामध्ये माझं सध्या तरी बुलिश व्ह्यू आहे. नंतर इंडी इंडिगो इंडिगो हा इंडिगो याच्यामध्ये छान शेवटचा जो रेजिस्टंट लेवल होता, म्हणजे शेवटचा जो रेजिस्टंट लेवल आहे त्याला मी थोडं इथे मार्किंग करतो. हा शेवटचा रेजिस्टंट लेवल हा तोडलेला आहे आणि इथे मोठी बिग कॅन्डल तयार झालेली आहे. तुम्ही व्हॉल्यूम पण बघाल तर व्हॉल्यूम पण खाली चांगला जनरेट झालेला आहे. त्यानंतर तो दुसरा स्टॉक आहे तो कोणता, हा हिंद पेट्रो.
हिंद पेट्रो हिंद पेट्रोमध्ये सुद्धा चांगले ग्रीन कॅन्डल आहे, व्हॉल्यूम पण बऱ्यापैकी आहे आणि याच्या ठिकाणी असलेले असलेले जे कॉल रायटर्स आहेत त्यांनी एक्झिट केलं आहे. आता कॉल रायटर्स काय असतात ते आता सध्या तुमच्यासाठी महत्त्वाचं नाही आहे, फक्त एवढंच लक्षात ठेवा की थोडा ॲडव्हान्स पॉईंट्स असतात ते मध्ये मध्ये कधी कधी मी तुम्हाला सांगत जातो. याच्यामध्ये एक बुलिश मुवमेंट उद्या पण येण्याची शक्यता आहे. तर आता दुसरा तिसरा स्टॉक कोणता, हां मला वाटतं सी जी पॉवर, ठीक, सी जी पॉवरमध्ये जाऊ आपण. C G power C G power C G पॉवरमध्ये गेला तर मागच्या वेळेस कालच्या आधी म्हणजे परवा दिवशी आपण इथे ट्रेंड लाईन काढली होती, ती ट्रेंड लाईन ब्रेक केली आहे आणि म्हणजे उद्या आणखीन परत याच्यामध्ये स्टॉकमध्ये बेरिश मुवमेंट दिसेल, म्हणजे अजून स्टॉक हा पडेल. तर आता सध्या लक्षात आलं असेल तुम्हाला की हिंद पेट्रो आणि इंडिकोमध्ये मला बुलिश मुवमेंट दिसते, सी जी पॉवर आणि रॅमको सिमेंटमध्ये बिरिश मुवमेंट दिसते आणि जुबल फूडमध्ये आपण ऑलरेडी तेरवा दिवशी स्टॉकबद्दल चर्चा केली होती, त्याच्यामध्ये काल बुलिश मुवमेंट मिळाली आणि उद्या पण बुलिश मुवमेंट असेल असं वाटतंय, म्हणजे हा आपण स्टॉक कॅरी फॉरवर्ड केलेला आहे. आता तुम्ही याच्या जेव्हा पण ट्रेडिंग कराल तर तुम्ही रेजिस्टन्स सपोर्ट या सगळ्या लाईन ड्रॉ करून तुम्ही त्याप्रमाणे ट्रेडिंग करू शकता. हे इंट्राडेसाठी स्टॉक आहेत, एक किंवा दोन दिवसासाठी सुद्धा तुम्ही होल्ड करू शकता. पण तुम्हाला मी सांगितलं की हा माझा काय तुम्हाला होल्ड बाय सेल कॉलचा असं काही इंडिकेशन किंवा टिप्स नाही आहेत. माझा उद्देश असतो की तुम्ही एखादी जरी क्वांटिटी स्टॉक बाय केलास किंवा सेल केला आणि होल्ड केला तर तुम्हाला त्याच्यामधले मुवमेंट्स तुम्ही कशा कॅप्चर करता किंवा हाय लो कसे कॅप्चर करता ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला शिकायला या याव्यात यासाठीच ह्या सगळ्या गोष्टी आहेत. याच्यामध्ये कोणीही इन्व्हेस्टमेंटच्या दृष्टीने बघू नये, फक्त प्रॅक्टिकल हेतूने पेपर ट्रेडिंगसाठी किंवा शिकण्यासाठी याच गोष्टीने याचा विचार करावा. मी ही कुठलीही इन्व्हेस्टिंगची तुम्हाला ॲडवाईस देत नाही, हे तुम्ही लक्षात घेतलं पाहिजे. आता आपण जातोय, हा फर्स्ट पार्ट झाला, आता हा सेकंड पार्ट हा निफ्टी अनालिसिसचा असेल, त्यामुळे ज्यांना निफ्टी अनालिसिसमध्ये इंटरेस्ट नाही त्यांना ते व्हिडिओ त्यांनी बंद केला तरी चालेल. आता हा मी निफ्टीचा चार्ट काढलेला आहे, तर निफ्टीच्या चार्टवरती तुम्ही बघाल तर मी ही जी काळ्या रंगाची, म्हणजे इथे मी थोडं पेन यूज करतो, ही काळ्या रंगाची लाईन मी इथे टच केलेला आहे, परत इथे रेड कॅन्डल एवढी मोठी दिसते, त्याचा जो लो आहे तिथे त्यांनी दुसऱ्या ठिकाणी टच केलेला आहे आणि तिसऱ्या ठिकाणी जो परवा दिवशीची जी कॅन्डल मोठी रेड दिली त्यांनी इथे तिसऱ्या दिवशी टच केलेला आहे. म्हणजे तीन पॉईंट जेव्हा एखादी लाईन टच करते तर त्या लाईनला महत्त्व असतं, हे तुम्ही लक्षात घ्या. तर मी आता परत इथे थोडा डेटा झूम करतो, तुम्ही बघाल तर इकडे हा जो हा जो आयत मी काढलेला आहे तो आयत पूर्ण इथपर्यंत आहे. तर या आयतची जी शेवटची खालची लाईन आहे तर तिकडं तिकडे दोन दिवसापासून म्हणजे ही कॅन्डल असो किंवा ही कॅन्डल असो त्याचा हाय टच करतोय आणि तिथून ती प्राइस रिजेक्ट होते. म्हणजे तिकडून तो त्या स्टॉक त्या दिवशी त्या इंडेक्सला तिथे सेलिंग केलं जाते किंवा ती त्या प्राइसच्या वरती अजून त्या इंडेक्सला क्लोज करून देत नाहीत. म्हणजे तुम्हाला दोन तीन पॉईंट लक्षात ठेवायला पाहिजेत की मागच्या वेळेस आपण सांगितल्याप्रमाणे की ही सगळ्यात जी शेवटची मोठी कॅन्डल आहे त्याचा हा हाय आणि हा लो जोपर्यंत तुटत नाही त्या तोपर्यंत मार्केट हे साईडवेजच आहे असं लक्षात ठेवा. पण त्या दिवसाची मुवमेंट, जसं ही इथे थोडी बुलिश मुवमेंट होती, इथे बिअरिश मुवमेंट होती, तर ही जी मुवमेंट आहे ते आपण कसं काय ओळखू शकतो आणि कुठले डेटा पॉईंट्सने ओळखू शकतो ते पण महत्त्वाचं आहे. याच्यामध्ये एक प्लस पॉईंट आहे निफ्टीमध्ये, तो म्हणजे त्यांनी जी दोनशे दिवसाची ई एम ए आहे, ही जी रेड कलरची लाईन दिसते तुम्हाला इथून इथपर्यंत जाताना, ती आ पुढे इथपर्यंत गेलेली आहे. ती रेड लाईन बिलकुल पण तोडलेली नाही किंवा त्याच्या खाली कुठली कॅन्डल तयार झालेली नाही आहे. हे सगळ्यात पॉझिटिव्ह साईन आहे निफ्टीच्या बाबतीत. म्हणजे त्याला खालून पण रिजेक्शन मिळतंय आणि वरून वरून पण रिजेक्शन मिळतंय. म्हणजे दोन दिवसांमध्ये आपल्याला दोजी होतीये किंवा स्पिनिंग टॉप होत आहेत दोन दिवसापासून, हे तुम्हाला लक्षात आलं असेल. तर याचा असा अर्थ होतो दोन दिवसापासून जी दोजी बनते किंवा स्पिनिंग टॉप बनत आहेत, तर हे स्पिनिंग टॉप आणि दोजी हे सांगतात की तिकडे फार मोठं भांडण चालू आहे बुलिश लोकांमधलं आणि जे बिअरिश लोक आहेत त्याच्यामध्ये खूप भांडण चाललं आहे. तर आता हे भांडण कुठे ना कुठे संपणं महत्त्वाचं आहे. तर ते आपल्याला कुठला लेवल आहे ते आपण बघूया. सगळ्यात पहिल्यांदा जाऊया ओपन इंटरेस्टच्या ॲनालिसिसमध्ये. आता हा ओपन इंटरेस्ट आहे, त्याची एक्सपायरी सव्वीस डिसेंबर दोन हजार चोवीस आहे, म्हणजे उद्याच्या एक्सपायरीबद्दल बोलतोय. तो सगळ्यात जास्त पुट ओ I आहे तो आहे तेवीस पाचशेच्या स्ट्राईक प्राईसवरती आणि सगळ्यात जास्त कॉल ओ I आहे तो आहे चोवीसच्या. म्हणजे त्या दिवशी पण आपण डिस्कस केलं होतं तेवीस पाचशे हा निफ्टीसाठी सपोर्ट राहणार आहे स्ट्रॉंग आणि चोवीस हजार हा त्यासाठी स्ट्रॉंग रेजिस्टंट राहणार आहे. पण त्याच्यामध्ये जे असणाऱ्या स्ट्राईक प्राईज आहेत त्याच्यावर बघाल तर इकडे दोन तेवीस सातशेवरती पुट रायटिंग भरपूर प्रमाणामध्ये झाली आहे आणि तेवीस आठशेवरती सुद्धा पुट रायटिंग जास्त प्रमाणामध्ये झाली आहे. सध्याची जी स्पॉट किंमत आहे निफ्टीची ती आहे तेवीस हजार सातशे सत्तावीस रुपये, म्हणजे सातशे पन्नासच्या आजूबाजूला ती ट्रेड करते. पण तुम्ही त्याच्यावरची जी स्ट्राईक प्राईस आहे म्हणजे तेवीस आठशे, त्याच्यामध्ये पुट रायटिंग भरपूर प्रमाणामध्ये झाली आहे. तर त्यामुळे असं दिसतंय की उद्या क्लोजिंग हे तेवीस आठशेच्या वरती असायला पाहिजे, जर त्या तेवीस आठशेच्या पुट रायटरना फायदा व्हायचा व्हायचा असेल तर. तर ही गोष्ट लक्षात ठेवा की उद्या निफ्टीमध्ये स्ट्रॉंग असणार आहे, बुलिशनेस असणार आहे असं वाटते. आता चेंज इन ओ वायमध्ये जाऊया. आता आपण चेंज इन ओ वायमध्ये गेलो आहे तर चेंज इन ओ वायमध्ये बघाल तर तेवीस सातशे, तेवीस सातशे पन्नास आणि तेवीस आठशेमध्ये change in O I, put O I आहे तो खूप प्रमाणामध्ये आहे आणि change in put O I जास्त प्रमाणामध्ये असेल तर तिकडे नक्कीच पुट ओ आय जर जास्त असेल तर तिथे पुट रायटर्स खूप आहेत आणि तिकडे निफ्टीमध्ये बुलिशनेस आहे किंवा येऊ शकतो हे तुम्हाला दिसतंय. आता आपण दोन तीन पॉईंट लक्षात घेतले ते मी आता इथे तुम्हाला थोडे सांगतो, इथे इथे सांगतो. एक तर आपल्याला असं लक्षात आलं की जी निफ्टीची जी रेड वाली जी एम ए आहे तर ती आहे साधारणपणे तेवीस हजार सहाशे नव्वद, म्हणजे तेवीस हजार सातशेच पकडूया, सहा सहाशे पन्नास पकडू, ॲक्च्युली सहाशे पन्नास हा चांगला होईल. म्हणजे साधारणपणे दोन तीन पॉईंट आपण लक्षात घेऊया की दोनशेची जी एम ई आहे तर ती सांगते की दोन हजार सॉरी तेवीस हजार सहाशे पन्नास रुपये ही त्याचा सपोर्ट लेवल आहे, बरोबर. दुसरं गोष्ट असं आहे की पुट रायटर सांगतायत की तिकडे बुलिशनेस असेल, म्हणजे निफ्टी वरती जाईल असं सांगतायत, ठीक आहे. तिसरा पॉईंट आहे की टू टू हंड टू टू हंड्रेडची ई एम ए जी आहे ती त्यांनी ब्रेक केलेली नाही, म्हणजे तिकडे सुद्धा आपल्याला बुलिशनेस सांगतोय. पुट रायटर्स सुद्धा सांगतायत की तिकडे बुलिशनेस आहे. ह्या दोन गोष्टी तिकडे सांगतायत की बुलिशनेस आहे. आता आपण त्याचा वन आवरली जरी चार्ट बघितला, आता वन आवरली चार्ट बघतो आपण, वन आवरली जरी चार्ट बघितला, याच्यामध्ये आपण वन आवर करूया. हां, वन आवरली तुम्ही चार्ट बघितला तर वन आवरली चार्टमध्ये शेवटच्या दोन किंवा तीन कॅन्डल त्याच्यामध्ये सेलिंग सांगितलेलं आहे. म्हणजे कुठेतरी मिक्स डेटा येतोय, म्हणजे ह्या कुठल्याही डेटामध्ये आपल्याला समजत नाहीये की नक्की त्या निफ्टीमध्ये बुलिशनेस आहे किंवा बिअरिशनेस आहे. पण आपण जास्त वेटेज हे ओपन इंटरेस्टला दिलं पाहिजे आणि सहसा करून लाईव्ह मार्केटमध्ये जे चेंज इन ओपन इंटरेस्ट असतो तो खूप महत्त्वाचा असतो. भले इथे आपण एंड ऑफ the data जरी बघितला तरी लाईव्ह मार्केटमधला ओपन इंटरेस्टसुद्धा महत्त्वाचा आहे. पण सध्या तरी हे सर लक्षात सुद्धा आपल्या आलं पाहिजे की निफ्टी वाटत नाही आहे की चोवीसशेची लेवल आणि तेवीस पाचशेची लेवल तुटेल असं म्हणून.
पण आपण जेव्हाही टेक्निकल अनालिसिस करतो तेव्हा दोन तीन गोष्टी लक्षात ठेवायला पाहिजे की निफ्टी जास्तीत जास्त हाय किती करू शकते किंवा लो किती करू शकते. जर आपण ही शेवटची ब्लॅक जी ट्रेंड लाईन आहे त्याच्यावर जर पुढचा नेक्स्ट डेला क्लिक केलं, साधारण हा शेवटचा दिवस तेवीस चोवीस तारखेचा, हा उद्याचा किंवा सव्वीस तारखेचा म्हणून समजा, समजा सव्वीस तारखेचा, तर याचा जो लो दिसतोय, ब्लॅक लाईन आहे त्याचा क्रॉस जो आहे तो तेवीस पाचशे साठचा दिसतोय. म्हणजे उद्या जर निफ्टी पडली तर ती साधारणपणे तेवीस सहाशे तेवीस सहाशे तेवीस सहाशे पर्यंत खाली जाऊ शकते. त्याच्यापेक्षा खाली जाणं तिला शक्य नाही. आणि वरती चोवीस हा त्याचा रेझिस्टंट आहे, हे तुम्हाला लक्षात ठेवलं पाहिजे. म्हणजे उद्या जर निफ्टीने मोठी जरी मुवमेंट लोअर साईडला दिली तर तेवीस सातशेपेक्षा ती खाली जाऊ शकत नाही, हे माझं अनालिसिस आहे. कारण तेवीस सहाशेला तुम्ही बघाल, तेवीस सहाशेला बघाल तर पुट रायटर्स स्ट्रॉंग आहेत. आपण ओपन इंटरेस्टमध्ये पण जाऊन बघूया. तेवीस सहाशेला बघाल तर पुट रायटर्स खूप प्रमाणामध्ये आहेत आणि त्यानंतर तेवीस पाचशेला आहेत. तर मला असं वाटत नाही की तेवीस सहाशेचा जो लेवल आहे ते तुटेल म्हणून. म्हणजे उद्या आपण विचार करताना जरी मार्केटनी डाऊन किंवा गॅप डाऊन जरी गेला मार्केट गेलं तर तेवीस सहाशे पर पासून ते वरती परत त्याला रिजेक्शन मिळू शकतं. आणि वरती रिजेक् रिजेक्शन जे आहे, जे हाय लेवलला रिजेक्शन आहे ते असेल अंदाजे तेवीस आठशे सत्तरच्या आसपास. म्हणजे उद्या मला असं वाटते जरी निफ्टीने खालचं जरी पॉईंट प्रयत्न केला टच करायचा तर तेवीस सहाशे हा त्याचा लो असू शकतो आणि तेवीस आठशे सत्तरचा त्याचा हाय असू शकेल, हे तुम्ही लक्षात घेतलं पाहिजे. ह्या लेवल्स ज्या असतात त्या आपण याच्यातून काढू शकतो. जसं ह्या ही जी ट्रेंड लाईन काढली त्याचा लो हा आहे आणि शेवटच्या दोन दिवसाचे रिजेक्शन जे आहे ते हे पॉईंट आहेत. याच्यावर आपल्याला दिसतं की ह्या निफ्टी उद्या तेवीस आठशे सत्तर आणि तेवीस सहाशे या लेवलच्या मध्ये ट्रेड करेल. कोणती न्यूज आली पॉझिटिव्ह तर ते तुटूही शकतं, निगेटिव्ह आली तर ते खालचा लोही तुटू शकतो. पण एक आपण मार्केटमध्ये जाताना आपल्या लेवल्ससोबत घेऊन जाणं इम्पॉर्टंट आहे. तर तेवीस आठशे सत्तरची हाय आणि तेवीस सहाशेचा लो असणं महत्त्वाचं आहे. पण ओव्हरऑल मार्केट मला अजून पण जोपर्यंत ह्या रेंजमध्ये ट्रेड करते तोपर्यंत ते शॉर्ट टर्मसाठी बुलिशच वाटतंय, कारण त्यांनी अजूनपर्यंत जो दोनशे ई एम एचा लेवल जी आहे ती तोडलेली नाही आहे. जोपर्यंत ती कन्व्हिनियन्सली किंवा स्ट्रॉंग व्हॉल्यूमने तुटत नाही तोपर्यंत मी अजून साईडवेज ट्रेंडच समजेन, पण बुलिश बायस समजेल, हे तुम्हाला लक्षात आलं पाहिजे. आणि त्याचं कारण पण मी सांगितलं. त्याच्यासोबत एफ आय आयचा डेटा सुद्धा जनरेट होतो ऑप्शन आणि डेरिव्हेटिव्हजमधला, फ्युचर्समधला. तो डेटा मी कधीच याच्यामध्ये सध्या तरी इन्क्लूड करणार नाही, कारण ती खूप ॲडव्हान्स टेक्निकल ॲनालिसिस होऊ शकतं आणि ते नवीन लोकांना फारसं कळणार नाही. म्हणून आपल्याला सध्या तरी छोट्या छोट्या पॉईंटची माहिती घेऊनच आपल्याला सगळं गोष्ट करायला लागतील. तुम्हाला उद्या निफ्टीसाठी असणारा हायची लेवल पण सांगितली, उद्या निफ्टी जर खाली पडली तरी त्याची लो लेवल पण किंवा रिजेक्शन पॉईंट पण सांगितला. तर तुम्ही लक्षात घ्या की उद्या जेव्हा पण तुम्हाला निफ्टीमध्ये पेपर ट्रेडिंग करायचं असेल तर तुम्ही सपोर्ट आणि रेजिस्टन्स काढणं महत्त्वाचं आहे. तुम्ही पाच मिनिटाचं सुद्धा किंवा एक मिनिटाचं सुद्धा घेऊ शकता. समजा हा आजचा पाच मिनिटाचा चार्ट आहे निफ्टीचा, तर तुम्ही हे शेवटचे पॉईंट जॉईन कराल तर हे असे जॉईन करू शकता. आणि हा ही झाली ट्रेंड लाईन. मी हिला ब्लॅक करतो, थोडं जाड करतो. आणि शेवटचं जे रेजिस्टंट आणि हाय, समजा हा शेवटचा रेजिस्टंट लेवल आहे ही वाली, हिला पण आपण रेड करूया, मोठी करूया. हा ही रेजिस्टंट लेवल झाली. हा हा सगळ्यात शेवटचा लो झाला, ह्याला ग्रीन करूया आणि थोडं व्हॉल्यूमला क्लोज करतो मी. आणि तुम्हाला आता व्यवस्थित कळत असेल की हा ग्रीनवाला लो आहे, हा रेड लाईनवाला रेजिस्टंट वरची आहे आणि ही ही जी आहे ती ट्रेंड लाईन आहे. तर ट्रेंड लाईन सुद्धा वरून सुद्धा ड्रॉ करू शकतो आपण. अरे समजा ही वरून आपण ट्रेंड लाईन ड्रॉ केली इथे, तर ही निफ्टी उद्या कुठल्या हा वरचा तोडते की खालचा तोडते त्याप्रमाणे तुम्ही त्याप्रमाणे ट्रेड करू शकता. पण निफ्टीमध्ये ट्रेड करायला खरंच लाईव्ह रिअल टाईम ओपन इंटरेस्टचा डेटा खूप महत्त्वाचा आहे. त्यामुळे जे लोक नवीन आहेत त्यांनी नक्की निफ्टीमध्ये ट्रेड करू नये. फक्त जस्ट एक इन्फॉर्मेशनसाठी मी निफ्टीचं ॲनालिसिस सांगतो, कारण निफ्टीच्या मुवमेंटवरतीच बाकी स्टॉकचं पण भवितव्य असतं किंवा ते बुलिश किंवा बिअरिश असतात किंवा सेक्टर्सवरती परिणाम परिणाम होतो. त्यामुळे जेव्हा निफ्टी खाली पडत असते तेव्हा तुम्ही सी जी पॉवर किंवा रॅमको सिमेंटमध्ये ट्रेड करा. जर निफ्टी उद्या बुलिश असेल किंवा पॉझिटिव्हमध्ये असेल तर तर तुम्ही हिंद पेट्रो आणि इंडिगोमध्ये ट्रेड करा, कारण मार्केट खाली पडत आहे तर स्टॉक खाली पडतात, मार्केट वरती जात आहे तर व स्टॉकसुद्धा वरती जातात. त्यामध्ये जुबल फूड पण आहे, त्या तुम्ही गोष्टीच कन्सिडर करू शकता. मी हे सगळे स्टॉक हे पेपर ट्रेडिंगसाठी किंवा प्रॅक्टिससाठी सांगतोय.
याचा उपयोग कोणी इन्व्हेस्टमेंट इन्व्हेस्टमेंटसाठी करू नये किंवा करायचं असेल तर त्यांनी स्वतःचा फायनान्शियल इन्व्हेस्ट फायनान्शियल ॲडवायझरशी बोलू शकतात. Thank you, धन्यवाद.